जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून खूप मोठ्या दोन बातम्या आल्या आहेत, तर त्या बातम्या आपण पाहूया. तर पहिली बातमी म्हणजे कुठल्या उमेदवाराचं राजकीय प्रकरण उघडकीस आलं आहे, तर आपण ते बातम्या पाहणार आहे. आणि मित्रांनो, दुसरी बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्यात एका जागी गोंधळ झाला होता नेत्या नेत्यांचा, तर आपण त्या गोष्टी पण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि काय गोंधळ झाला होता आणि ह्या विषयी देवेंद्र फडणवीस यांचा काय शब्द आहे आणि कोणाचं आमदारकीचे पद जाणार आहे, आपण हे पण पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब केल्यावर आपल्याला खूप प्रोत्साहन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी, तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात मागच्या दोन चार दिवसात थोडा गोंधळ झाला होता मित्रांनो. कुठल्या उमेदवाराकडून चुकून जनतेवर हात उचलला आहे अशा बातम्या येत होत्या आणि ह्याविषयी खूप व्हिडिओसुद्धा व्हायरल होत होते इंस्टाग्रामवर. तर मित्रांनो, ही बातमी खरी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे उमेदवार कुठले आहेत हे आणखी समजले नाही मित्रांनो. हे समजल्यास आपण दुसरा व्हिडिओ बनवून टाकू आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, दुसरी बातमी म्हणजे कुठल्या उमेदवाराचे प्रकरण आले उघडकीस. तर मित्रांनो, हे आपले तर मित्रांनो, हा आक्षेप देवेंद्र फडणवीस यांनी घेतला होता आणि त्या बातम्या कव्हर केला मीडियाद्वारे. तर मित्रांनो, ही बातमी शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवलेली आहे. तर मीडियाद्वारे काय अशी बातमी आहे आपण हे
पाहूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो, खाली सबस्क्राईबचं बटन आहे काळ्या कलरचं, तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, शरद पवार यांच्या तोंडून ही बातमी ऐकू, मीडियाद्वारे कळवली आहे.
मला एक खात्री होती की सुचवल्याच्या नंतर याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेतला जाईल आणि मला आनंद तो घेतला.
पण पवार साहेबांना उशीर झाला नाही का? कारण की मध्यंतरी बरंच राजकारण झालंय बीएमसी राजीनाम्यावरून पण.